जप्ती पारगाव शिवारात बेकायदेशीररित्या वाळू भरून चोरटी वाळू विक्री करत असताना आढळला. यामध्ये पंचेचाळीस लाख पस्तीस हजार रुपयाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जप्ती पारगाव शिवारात पुणे राजुरी वेअर हाऊसजवळ घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून आठ मिनिटांनी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या जप्ती पारगाव शिवारात या ठिकाणी आरोपीने त्याच्या ताब्यातील हायवा भारत बँज कंपनीचा हायवा पासिंग क्रमांक नसलेला त्याचा chassis number M E C आठशे एक्केचाळीस के बी सी आर पी सोळा झिरो सहा पंच्याहत्तरमध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या वाळू भरून त्याची चोरटी विक्री करीत असताना जप्ती पारगाव शिवारात जुने राजुरी वेअर हाऊसजवळ तालुका जिल्हा बीड येथे मिळून आला. मन यामध्ये तब्बल पंचेचाळीस लाख रुपये एकूण त्यामधील वाळू अंदाजे पाच ब्रास किंमत पस्तीस हजार रुपये असे एकूण पंचेचाळीस लाख पस्तीस हजार रुपयाचा ऐवज बीड ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक वरपे हे करत आहेत.